एका गरीब घरात जन्मलेला मुलगा, वडील नाविक, पण डोळ्यात प्रचंड चमक. वयाच्या 10व्या वर्षी शाळेत शिक्षकाने विचारलेला प्रश्न आणि त्याने दिलेल्या उत्तराने आजही लाखो लोकांना प्रेरणा मिळते. नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजची प्रेरणादायक गोष्ट आहे भारताचे मिसाईल मॅन डॉक्टर Abdul Kalam यांची. चला तर मग सुरू करूया. 1931 साली तामिळनाडूतील रामेश्वरम या एका छोट्याशा गावात एका साध्या मुस्लिम कुटुंबात डॉक्टर Abdul Kalam यांचा जन्म झाला. त्यांचे वडील जैनुल आब्दीन हे एक साधे होडीवाहक होते, जे यात्रेकरूंना मंदिरापर्यंत होडीतून घेऊन जात असत. घरात आर्थिक अडचणी होत्या. त्यांना हातभार लावण्यासाठी म्हणून त्यांनी पेपर वाटण्याचे काम देखील केले. संस्कार, प्रामाणिकपणा आणि मेहनत हेच त्यांच्या घराचे खरे वैभव. एके दिवशी शाळेत शिक्षक वर्गात प्रश्न विचारतात की तुम्हाला काय व्हायचे आहे? तर कुणी म्हणाले शिक्षक, कुणी म्हणाले डॉक्टर, कुणी म्हणाले वकील. पण एक मुलगा शांतपणे उभा राहून म्हणाला की मी मोठे होऊन विमान बनवणार आणि भारताचे नाव जगात सर्वत्र पसरवणार. हे म्हणाल्यानंतर संपूर्ण वर्ग हसला. काहींनी त्याला मूर्ख म्हटलं, पण त्याने मनाशी ठरवलं की नाही, मी हे करणार आणि करूनच दाखवणार. तो मुलगा पुढे झाला इस्रो आणि डिफेन्स रिसर्चमध्ये मिसाईल डेव्हलप करणारा मुख्य वैज्ञानिक, भारताचा पोखरण न्यूक्लिअर टेस्ट यशस्वी करणारा शास्त्रज्ञ आणि नंतर बनला भारतातला सर्वात लोकप्रिय राष्ट्रपती APJ Abdul Kalam. या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? स्वप्न मोठी असली तरी ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मेहनत ही करावी लागते. इतर काय म्हणतात याकडे लक्ष न देता आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. परिस्थिती कितीही खराब असली तरी तुमच्यातील जिद्द आणि मेहनत ही तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत नेतील. डॉक्टर कलामांचे हे एक वाक्य खास तुमच्यासाठी: स्वप्न तीच खरी जी तुम्हाला झोपू देत नाहीत. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. आणि हो, तुमचं काय स्वप्न आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची स्वप्न ऐकायला मला खूप आवडतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.